Hi guys, good morning, Shri Swami Samarth. कशा आहात सर्व? आज बघू शकता आमच्याकडे खूप पाऊस पडत होता आणि थंड एवढं वेदर झालेलं, त्यामुळे मला परत माझा खोकला चालू झालेला, घसा दुखत होता, तर आवाजही एवढा काही खास बरा येत नव्हता. तर तुम्ही बघू शकता मी आज सर्वात पहिले आंघोळ वगैरे करून किचन छान धुवून घेतलं आणि मग इथे गॅसवरती व्यवस्थित असं स्वस्तिक काढून मी पहिली गॅसची पूजा करून घेतली. मग आता अन्नपूर्णेची पूजा आपल्याला दर आठवड्याला एकदा तरी करायला पाहिजे, तर मी आठवड्यातून एकदा करते पूजा. तर तुम्ही बघू शकता अशी मी अशी गॅसची पूजा करून मग घेतली स्वामींची पूजा करायला. आज देऊळही स्वच्छ धुतलं, सगळ्या देवांना आंघोळ घातली. रोज तशी मी आंघोळ घालते देवांना, पण आज मी चांगला अभिषेक केला आणि मस्तपैकी फुलं आलेली बघू शकता तुम्ही, किती कलरफुल जास्वंदीची फुलं आहेत, ती मी सगळी घेऊन आली आणि छान असं मस्तपैकी माझा देवारा फुलांनी सजवला. तर तुम्ही बघू शकता इथे मस्त स्वामींना फुलांनी मी सजवलं आहे. आणि किती दिवस झाले विधीलाही मला एक सरप्राईज द्यायचं होतं, तर तुम्ही इकडे बघू शकता मी विधीसाठी एक सरप्राईज वस्तू आणली. खूप दिवसापासून विधीला ही वस्तू पाहिजे होती आणि मी काही गोष्टीमुळे नाही जाऊ शकत होती बाहेर, तर मी काल खूप दिवसांनी टाईम काढून गेलेली बाहेर आणि मी तिच्यासाठी ही वस्तू आणली आणि ती खूप खुश झाली बघून, कारण खूप दिवसापासून ती माझ्या पाठी लागलेली. आणि तुम्ही इकडे बघू शकता सुंदर असा मी फोटो स्वामींचा तिला गिफ्ट केला आहे आणि ती खूप खुश झाली. खूप दिवसापासून विधीचं चाललेलं की तिलाही स्वामींची स्थापना करायची आहे, पण काही ना काही कारणांमुळे मला जायलाच नाही भेटत होतं ते फोटो आणायला. तर तुम्ही इथे बघू शकता सुंदर फोटो दिला आणून तिला. आणि मग काय, आम्ही गेलो फुलं आणायला, कारण जास्वंदीची फुलं जी मी आणलेली ती मी सर्व स्वामींजवळ ठेवली. तर आम्ही इकडे मस्तपैकी गुलाबाची फुलं आणायला गेलो. तर तुम्ही बघू शकता असं रोड साईडला जशी छान अशी फ्लावर घेऊन बसलेली एक ममा. इथे लोकल ज्या असतात लेडीज त्यांना आम्ही ममा बोलतो आणि त्याही आम्हाला ममाच बोलतात. तर तुम्ही बघू शकता इथे एवढे सुंदर आणि फ्रेश कलरफुल रोज होते. आणि ना इकडे आफ्रिकेमध्ये म्हणजे नेचर, फुलं एवढी सुंदर ना, खूपच सुंदर. तर तुम्ही बघू शकता किती फ्रेश फुलं होती. तर विधी आणि मी फुलं घेऊन निघालो घरी. मग तिने घेतलं उंबरठ्यावरती छान असं पाणी टाकलं आणि छान उंबरठा पुसून घेतला, कारण तिला करायचं होतं उंबरठ्यावरती हळदीचं लेपन. दर गुरुवारी मीही करते हळदीचं लेपन. तर तुम्ही बघू शकता छान असा दरवाजा पुसून घेतला.
आणि इकडे मस्तपैकी आई बसून केशवीला खेळवत होत्या आणि मराठी पिक्चर लावून दिलेला त्यांना. त्या पिक्चरही बघत होत्या आणि केशवीबरोबर खेळत होत्या. केशवी खूप शांत आहे आमची. आणि इकडे तुम्ही बघू शकता छान अशी स्वामींची स्थापना केली विधीने. मी पूर्ण असा व्हिडिओ शूट नाही केला, तिने मस्त विधियुक्त तिने स्थापना केली आहे स्वामींची. छान अभिषेक केला स्वामींच्या फोटोवरती तिने आणि सगळे जे काही स्तोत्र बोलायचे होते ते सगळे बोलून तिने छान अशी स्थापना केली स्वामींची. आणि मग तिने आरती वगैरे करून घेतली आणि छान असं तुम्ही बघू शकता मस्त नैवेद्य दाखवला. जो काही तिने बनवलेला तो तिने नैवेद्य दाखवला भाजी भाकरीचा. आणि मग माझ्याकडे स्वामी चरित्र सारामृत, नित्यसेवेची सगळी पुस्तकं आहेत, कारण मी रोज सेवा करते स्वामींची. तर मग तिने घेतले ती पुस्तकं वाचायला. आणि मग इकडे आम्ही मस्तपैकी केशवीचा आज पायांचा आणि हातांचे लक्ष्मीचे असे ठसे घेतले, कारण ते तिला फ्रेम करायचे आहेत विधीला. तर तुम्ही बघू शकता इकडे माझा क्रियन कसा मस्त होळी खेळतोय युगांडाला. इकडे ऑलमोस्ट ना सगळे फेस्टिवल संडेलाच सेलिब्रेशन करतात, तर हे होळीच्या अगोदरच्या संडेला हे लोक होळी खेळत होते इकडे. मी आमच्या इकडे होळीच्या नेक्स्ट संडेला आहे रंगपंचमी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त मस्ती करून आमचा क्रियान होळी खेळतो आहे आणि त्याला कलर्स खेळायला खूप आवडतात. आणि इकडे माझी मोठी जाव आणि मोठे धीरही त्यांच्याबरोबर होळी खेळत होते. हे लोक जस्ट टॅरेसवरती त्यांच्या होळी खेळत होते. आमच्या इकडे तर प्रॉपर संडेला एक सिम्बा क्लब म्हणून आहे, तिथे प्रॉपर होळी सेलिब्रेशन होतं. पण मी यावर्षी खेळणार नाही आहे, कारण श्रियान खूप छोटा आहे आणि तिकडे लहान मुलांना नाही घेऊन जाऊ शकत, कारण खूप कलर उडवतात, पाणी टाकतात, त्यामुळे मी नाही जाणार आहे यावेळी. बघूया आता जितू आणि जियान गेले तर, कारण जियानलाही खूप सर्दी झाली आहे, तर बहुतेक त्याला नाही पाठवणार मी. मग शारूनला सांगितलं सगळं इकडे स्टेअर्स आणि इकडे विंडो साफ करायला. हप्त्यातून एकदा किंवा 15 दिवसांनी एकदा विधीची आणि माझी हाऊसगर्ल मिळून स्टेअर साफ करतात. तर मी आता इकडे घेतलं पुरणपोळीची तयारी करायला. तर मी पहिलं चण्याची डाळ आणि गूळ टाकून छान असं घट्ट पुरण होईपर्यंत छान ढवळून घेतलं. तुम्ही बघू शकता माझं पुरण मस्तपैकी तयार झालं आणि त्याच्यावरती थोडीशी मी टाकली वेलची पावडर. आणि मग एका साईडला घेतलं मी पीठ मळायला. मस्तपैकी थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकलं आणि छान असं मऊ मऊ घट्ट पीठ मळून घेतलं आणि पिठामध्ये थोडंसं तेलही टाकलं. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा काय तुम्ही गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवता का मैद्याच्या, कारण मी गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवते आणि एवढ्या छान होतात ना. तुम्हाला मी एक ट्रिक सांगेन गव्हाची पुरणपोळी कशी बनवायची जेणेकरून फाटणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथे मी असा हा पिठाचा गोळा तयार करून घेतला छानपैकी आणि चांगला त्याला मळून घेतला. आणि मळून व्यवस्थित झाला ना तर मग तुम्ही एका अशाच वाडग्यामध्ये, जे वाडगं आहे त्याच्यामध्ये पाणी पूर्ण भरून घ्या आणि त्या पूर्ण पाण्यामध्ये एक कपडा पण घ्या कॉटनचा आणि त्या कॉटनच्या कपड्यामध्ये असा हा पिठाचा गोळा मस्त बांधून त्या पाण्यामध्ये अर्धा तास तुम्ही ठेवून द्या. तोपर्यंत तुम्ही तुमची कामं दुसरी करून घेतलात तरी चालेल, तोपर्यंत काय तुमची कामंही होतील आणि अर्धा तास तो पिठाचा गोळा मस्तपैकी एकदम तुम्ही जेव्हा तो काढाल ना तेव्हा एवढा मस्त मऊ मऊ होतो आणि छान पुरणपोळ्या फुलतात. तर मी पिठाचा गोळा मस्त पाण्यात टाकून साईडला ठेवला आणि मग मी घेतलं जेवण बनवायला, कारण मला आज स्वामींना नैवेद्य पण दाखवायचा होता पुरणपोळीचा. तर तुम्ही बघू शकता इकडे मी मस्तपैकी मुगाच्या डाळीचं वरण असं म्हणजे फोडणीचं वरण बनवत होती, वाटपाचं वरण नाही बनवत कारण आमच्या घरी वाटपाचंही वरण बनवतात, त्यामुळे आज मी फक्त फोडणीचं असं वरण बनवलं. आमच्या जितूला खूप असं पिवळं वरण किंवा पिवळी डाळ आवडते, मला असं थोडी तिखट डाळ आवडते तुरीची आणि मी आज मुगाची डाळ घातलेली भिजायला, तर मस्त असं फोडणीचं वरण बनवून घेतलं. वाटप बनवत बसली नाही कारण तेवढा टाइमही नव्हता. श्रियान माझा झोपलेला, तर म्हटलं चला तो झोपलाय तोपर्यंत फटाफट जेवण बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त डाळ फोडणीला दिली आणि डाळ उकळायला ठेवली साईडला आणि मग म्हटलं कांदे टोमॅटो चिरून घेते कारण मग भाजीही बनवायची होती. छोले आणि बटाटे मी टाकलेले उकडायला, कुकरलाच लावलेले एकत्र. डाळ आणि असे छोले चणे किंवा वाटाणे असले तर मी एकत्रच कुकरला लावते दोन डब्यामध्ये, म्हणजे ते एकत्रच शिजून येतात आणि टाइमही वाचतो आणि गॅसही जास्त फुकट जात नाही. तर मी म्हटलं चला फटाफट भाजी पण बनवून घेते, कारण स्वामींना मला नैवेद्य पण दाखवायचा होता आणि जियानाही यायचा टाइम होणार होता. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी छोलेच्या भाजीला फोडणी दिली, मसाला मस्त टाकून जरा कलर आणला आणि जास्त मी ग्रेव्हीवाली नाही बनवली, सुकीच भाजी अशी बनवून घेतली छोलेची. आणि जितूची माझ्या खूप फेवरेट आहे ही भाजी. आज पूर्ण दिवस माझा कामामध्येच गेला आणि मग फुलं पण आणायला गेली, त्याच्यामध्ये पण वेळ गेला माझा. तर मी म्हटलं चला फटाफट करून घेऊया कामं, कारण संध्याकाळची पण थोडी तयारी करायची होती. माझ्या मैत्रिणी पण येणार होती घरी, कारण खाली होळी पेटवणार होते. मी महाराष्ट्र मंडळमध्येच राहते, तुम्हाला माहिती आहे. तर इथे सगळे फेस्टिवल महाराष्ट्र मंडळमध्येच सेलिब्रेशन करतात. तर खाली आमच्या इकडे होळीची तयारी चालू होती आणि मी इकडे वरती जेवण बनवत होते.
मग मी इकडे घेतली पुरणपोळी बनवायला आणि जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मस्तपैकी असा पिठाचा गोळा अर्धा तास मी ठेवलेला साईडला पाण्यामध्ये, तो आता मी खोलत आहे आणि तुम्ही बघा एवढा छान मस्त मऊ मऊ झाला आहे. आणि थोडंसं ना काढलं ना की मग परत हे पाणी सगळं टाकून आणि त्याच जो तुम्ही ज्या भांड्यामध्ये पिठाचा गोळा भिजवला ते भांडं किंवा दुसरंही भांडं घेऊन तुम्ही छानपैकी असा मळून घ्या, त्यामुळे मस्तपैकी असा मऊ मऊ होतो एकदम. बघा तुम्ही बघू शकता. आणि पुरणही मस्तपैकी माझं थंड झालेलं, तर छानपैकी असे पिठाचे मी पहिले गोळे करून घेतले. आणि जेव्हा तुम्ही हे असं ट्रिक यूज करून पीठ हे करता ना, तर त्यामुळे जेव्हा आपण पुरणपोळी लाटताना सुकं पीठ जेव्हा वापरतो ना, ते एकदम कमीच वापरलं जातं आपलं, नाहीतर मग आणि गव्हाच्या मग पोळ्या ना फाटतही नाही. तर बघा तुम्ही असं मोदकाला आपण कसं बनवतो पंती, तशी मी अशी पुरणपोळीसाठी पंती बनवून घेतली आणि छानपैकी असं पुरण त्याच्यामध्ये भरलं, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी मग पुरणपोळी बनवायला घेतली. आणि तुम्ही नक्की ट्राय करा अशी पुरणपोळी बनवायला, म्हणजे गव्हाचं पीठ मळून असं अर्धा तास पाण्यामध्ये ठेवून आणि मग तुम्ही पुरणपोळी बनवा, अजिबात तुमची पोळी फाटणार नाही आणि छान एकदम मऊ मऊ आणि मस्त फुलेल तुमची पोळी. तर मग मी असं करून व्यवस्थित गोळे करून घेतले आणि पहिले पोळ्या करून घेतल्या, कारण माझं ऑलमोस्ट सगळं जेवण झालेलं, फक्त पोळीच बनवायची बाकी होती. आणि तुम्ही बघू शकता इकडे जसं मी बोलली मस्तपैकी माझी पोळी मस्त फुगलेली आणि छान मऊ मऊ झाली. आणि हा माझा असा नैवेद्य मी तयार केला. पापड लोणचं सगळं संपलेलं, म्हणून मी जे पुरणपोळी भाजी डाळ भात जे बनवलेलं ते मी स्वामींना दाखवलं नैवेद्य. तर तुम्ही बघू शकता माझी पोळी एवढी मस्त झालेली, सुंदर आणि खुशखुशीत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा अशी पोळी. आणि मी तुम्हाला जसं बोलली खाली तयारी चालू होती होळीची, कारण आज रात्री इकडे होळी पेटवणार होते, तर मग त्याची तयारी चालू होती. एक्झॅक्ट म्हणजे मी जिथे राहते तिथेच खाली त्यांनी तयारी केलेली होळीची. आणि इथे बघा जियान आणि त्याचे मित्र कसे खेळत होते पाण्यामध्ये. आणि मग संध्याकाळी परीनेही मला पाठवला व्हिडिओ, तिच्या इथे पण बघा कशी होळी पेटवली आणि ती बघत आहे. मग तिचा पण छोटासा व्हिडिओ मी टाकला आज. आणि ही आमच्या इकडची होळी बघू शकता किती.
ती माणसं आलेली, ही सगळी मराठी माणसं आहेत आणि महाराष्ट्र मंडळमध्ये छान असे आमच्या इथे सेलिब्रेशन होतात जे काही प्रोग्राम असतात ते. आणि हा माझा विहान बघा कसा कलरफुल होऊन आलेला. आणि मग आली विधी मला कलर लावायला, कारण मी खाली उतरली नव्हती आज. आज मी होळी नाही खेळाली, पण ते लोक नाही ऐकले आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी वरती आल्या, मला थोडासा मी कलर लावून घेतला. मस्त मग असं आम्ही एकत्र होळी आम्ही सेलिब्रेशन केली आणि जितूही आला वरती मला कलर लावायला आणि मज्जा आली आज. मी गेली नाही खाली तरी मैत्रिणी वरती आल्या माझ्या. आणि मग आम्ही सगळे जेवायला बसलो, खाली मंडळाचं जेवण होतं ते घेऊन जेवायला बसलो. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching. Bye.